City India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कुंडलवाडी पोलीस ठाण्यात लाचलुचपत विभागाची मोठी कारवाई. दोन अधिकाऱ्यांना सतरा हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले. शासकीय वाळू डेपोवरून वाळू वाहतुकीचा हायवा कुंडलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून कोणतीही कारवाई न करता चालू देणाऱ्या सतरा हजार रुपयांची लाच घेताना कुंडलवाडी पोलीस ठाण्यातील दोन पोलीस अधिकाऱ्यांना लाचलुचपत विभागाने रंगेहात पकडले आहे. ही कारवाई दिनांक तेवीस जानेवारी रोजी दुपारी दोन वाजच्या सुमारास केली आहे. या कारवाईमुळे पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की तक्रारदाराने दिलेल्या फर्यादीनुसार तक्रारदाराकडे एक हायवा असून ते शासकीय वाळू डेपोवरून कायदेशीर परवानगी असलेल्या ऑर्डर मिळाल्याप्रमाणे वाळू वाहतूक करतात. वाळू वाहतुकीचा हायवा कुंडलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून वाळू वाहतूक करताना त्यावर कोणतीही पोलीस कारवाई करण्यात येऊ नये यासाठी कुंडलवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भागवत नागरजोगे व पोलीस उपनिरीक्षक नारायण शिंदे यांनी तक्रारदाराकडे पंचवीस हजार रुपयांची मागणी केली होती. तक्रारदाराने पंचवीस हजार रुपयांची मागणी ही लाच असल्याची खात्री पटल्यामुळे त्यांनी नांदेड येथील लाचलुचपत विभागाकडे तक्रार दाखल केली. यानंतर दिनांक तेवीस जानेवारी रोजी कुंडलवाडी पोलीस ठाण्यातच सापळा रचण्यात आला होता. यात पंचवीस हजार रुपयांची मागणी करण्यात आली होती व तडजोडी सतरा हजार रुपये पोलीस उपनिरीक्षक नारायण शिंदे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक भागवत नागरजोगे यांच्या समक्ष स्वीकारले. आरोपी सहाय्यक पोलीस निरीक्षक भागवत नागरजोगे व पोलीस उपनिरीक्षक नारायण शिंदे यांना लाचलुचपत विभागाने ताब्यात घेतले असून कुंडलवाडी पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई लाचलुचपत विभागाचे नांदेडचे पोलीस अधीक्षक संदीप पालवे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर संजय तुंगार, पोलीस उपाधीक्षक प्रशांत पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रीती जाधव, पोलीस कर्मचारी राजेश राठोड, बालाजी मेकाले, ईश्वर जाधव आदींनी केली आहे. एकाच वेळी पोलीस दलातील दोन अधिकाऱ्यांना लाचलुचपत विभागाने लाच घेताना रंगेहात पकडल्याने पोलीस दलात मोठी खळबळ उडाली आहे. सिटी इंडिया न्यूज साठी विशेष प्रतिनिधी कालिदास अनंतोजी.
स्टेशन गाड़ी है ये, तो इसका क्या संबंध है?
नहीं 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 दादा, in charge police station in charge है दादा.
उसका कोई संबंध नहीं है। है है